नमस्कार भावांनो, या बैलगाडा क्षेत्रावर कमी वेळेतच, कमी वयातच आपला नावाचा ठसा उमटवणारा नंदी म्हणजे घोटचा छोटा सर्जा. घोटचा छोटा सर्जाबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की घोटचा छोटा सर्जा उद्या मौजे विसापूर मैदानामध्ये 100% पलताना दिसणार आहे. त्यामुळे घोटचा छोटा सर्जाचा पैरा कोणासोबत आहे हे मी देखील 100% व्हिडिओमार्फत सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर उद्याचं जे मैदान आहे मौजे विसापूरचं, आगळं वेगळंच मैदान आहे. येथे प्रथम क्रमांक नेकलेस आहे. सर्व बक्षिसं सोन्याच्या स्वरूपात आहे. 12 ग्रॅमचं प्रथम क्रमांक नेकलेस असेल, त्याची किंमत होते 1,30,000. म्हणजे हे प्रथम क्रमांक एवढं मोठं मैदान आहे, त्यामुळे इथे बरेच रथी महारथी टॉपचे नंदी बघायला मिळतील. त्यात घोटचा सर्जा देखील 100% दिसणार आहे. तसेच जो आत्ता जो चर्चेत असणारे टॉपचे नंदी म्हणजे साकीरभाई जाकीरभाई पठाण यांचा जो राजा आहे, राजा देखील उद्या मौजे विसापूर मैदानात दिसणार आहे. चिमण्या आहे, चिमण्या देखील उद्या मौजे विसापूर मैदानात दिसणार आहे. त्यांचे पैरे वेगवेगळे आहेत, पैरे अजून मला माहिती नाही, पण राजा आणि चिमण्या उद्या मौजे विसापूर मैदानात दिसेल. सकाळी मी व्हिडिओ टाकली होती की भुंगा डॉनची, भुंगा डॉन देखील आणि तेजाभाई नानांचा तो देखील उद्या मौजे विसापूर मैदानात दिसणार आहे. आणि माझ्या माहितीनुसार भुंगा डॉन आणि तेजाभाई हीच जोडी उद्या आपल्याला पलताना दिसणार आहे. दुपारी व्हिडिओ टाकली होती की बकासूरचा, बकासूर देखील उद्या मौजे विसापूर मैदानात आपल्याला पलताना दिसेल. त्याचा अजूनपर्यंत पैरा मला माहिती न झालेला, पण ही व्हिडिओ घेऊन आलेलो आहे घोट सर्जाबद्दल. घोट सर्जा देखील उद्या मौजे विसापूर मैदानात 100% दिसणार आहे. पैरा देखील टॉपचाच आहे. मागे झालेल्या कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये सेमीला सुट्टा निकाल घेतला होता, गटाला देखील सुट्टा निकाल घेतला होता. तर सेमीला थोडीशी गाडी सुट्टीलाच फॉल झाल्यामुळे घोट सर्जाला बाद दिला होता. तिथे पैरा होता कारुंडीचा चिक्क्या. चांगल्या रीतीने हे स्पीडनेच ही गाडी पळाली होती, चांगलाच वेग प्राप्त झाला होता या गाडीला, कारुंडीचा चिक्क्या आणि घोट सर्जाला. तर उद्या कोणती जोडी? उद्या घोट सर्जाचा पैरा असणार आहे, तीच पुन्हा एकदा जोडी पळणार आहे. म्हणजेच काय, घोट सर्जा आणि कारुंडीचा चिक्क्या. घोट सर्जा आणि कारुंडीची चिक्क्या उद्या मौजे विसापूर मैदानामध्ये 100% पलताना दिसणार आहे. या गाडीला काय वेग असतो कोरेगाव हिंदकेसरी मैदानात सर्वांनी बघितलेला आहे. तर उद्या देखील तोच पुन्हा वेग आपल्याला बघायला मिळणार आहे. मौजे विसापूर मैदानात आगळ्या वेगळ्या मैदानामध्ये बक्षीस आगळं वेगळंच आहे सोन्याच्या स्वरूपात. या मैदानात टॉप टॉपचे नंदी आपल्याला सर्व बघायला मिळतील. घोट सर्जा आणि कारुंडीचे चिक्क्या ही जोडी 100% फिक्स झालेली आहे. तर भावांनो, उद्याच्या मौजे विसापूर मैदानासाठी घोट सर्जा आणि कारुंडीच्या चिक्क्याला या जोडीला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.